महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, ज्यांना अवघ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी प्रेमानं आपले लाडके देवा भाऊ म्हणून संबोधतात. मला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा वाटतो की एक माणूस चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासांत इतकं काम कसं काय करू शकतो हे पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की हे केवळ आणि केवळ देवेंद्रजी करू शकतात. म्हणूनच आपण म्हणतो की देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र ही म्हण आता केवळ महाराष्ट्रापुरती नाही तर जगभरात प्रसिद्ध झाली आहे. संकल्प प्रतिष्ठानशी आपलं असलेलं जिव्हाळ्याचं नातं गेल्या अनेक वर्षापासून रवींद्र फाटक साहेब साहेब पाहतायत आणि म्हणून वेळाचं काढून तुम्ही न चुकवता संकल्प प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्यक्रमाला येता आणि हा संकल्प मोडीत काढत नाही, त्याबद्दल खरंच आपलं आम्ही कौतुक करू इच्छितो, आभारही मानू इच्छितो. शिवसेनेचे उपनेते आणि विधान परिषदेचे आमदार सन्माननीय रवींद्र फाटक साहेबांच्या वतीनं आपलं आम्ही स्वागत करतोच, पण साहेब दोनच मिनिटं घेतो. अनेक वर्षांपूर्वी इथे जेव्हा साहेबांनी मातेचं मंदिर बांधलं तेव्हा त्या मातेचं दर्शन घेण्यासाठी जे जे आले त्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या, म्हणून इथे रोज भर पावसातही भिजून जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक थेट त्या रस्त्यापर्यंत आणि मंदिरापासून तिथपर्यंत नाचतायत. सर्वप्रथम आपण जोरदार टाळ्यांनी सगळ्या प्रेक्षकांचं, मातेच्या भक्तांचं अभिनंदन करूया. प्रत्येकाला भरघोस पारितोषिक देत असताना आज रवींद्र फाटक साहेबांनी एक नवा संकल्प केला आहे. यावर्षी दसऱ्याचा आनंद सोनं लुटून नाही तर जोरदार पावसामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या अनेक शेतकऱ्यांना झालेलं नुकसान पाहता आपणही एक खारीचा वाटा उचलावा आणि त्यांना आपली एक मदत द्यावी म्हणून रवींद्र फाटक साहेबांनी संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं केलेला हा नवा संकल्प, पाच लाख रुपयांची मदत चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला देऊ केलेली आहे. आपण आज सगळ्या ठाणेकरांकडून जोरदार टाळ्या होऊ द्या. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन की आपण उपस्थितांना शुभेच्छा द्याव्यात आणि साऱ्यांना संबोधित करावं.
बोल अंबे मात की, दुर्गा मात की, जगदंबा मात की, काली मात की, महालक्ष्मी मात की, बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते, हर हर महादेव. संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं रवींद्र फाटकजी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा नवरात्री उत्सव, गरबारास कार्यक्रम आयोजित केला आणि आपण इतक्या चांगल्या संख्येनं आई अंबेला, आई जगदंबेला, आई महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आलात, म्हणून आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आईला एवढीच प्रार्थना करतो की आई अंबेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण कराव्या, सर्व संकटांचा सामना करण्याची शक्ती ही आपल्या सर्वांना द्यावी आणि आपला देश, आपलं राज्य आणि आपलं शहर हे विकसित होण्याकरता आईचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावा आणि विशेषतः देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी जे या देशाला विकसित भारताकडे नेत आहेत, त्यांनाही हा आशीर्वाद मिळावा अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज संकल्प प्रतिष्ठानने आपल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांकरता पाच लाख रुपयाची जी देणगी दिली आहे त्याबद्दल त्यांचेही अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. मी विनंती करेन की आपल्या उपस्थितीत एक पारितोषिक.